बेरीज. बघा, एक पूर्णांक तीन छेद चार अधिक दोन पूर्णांक पाच छेद तीन यांची आपल्याला बेरीज करायची. कशी करायची बघा. आता हे पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, त्याला आपण काय करू, असं लिहून घेऊ. एक अधिक तीन छेद चार अधिक दोन अधिक, बघा याचं कसं लिहायचं, दोन अधिक पाच छेद तीन. ठीक आहे. आता बघायचं याच्यामध्ये एक आणि दोन हे दोन पूर्णांक संख्या आहेत. या दोन पूर्णांक संख्यांची बेरीज करून घ्यायची. एक आणि दोन किती होतात, तीन. मग इथे अधिक लिहायचं, त्याच्या पुढे काय आहे, तीन छेद चार अधिक पाच छेद तीन. मग यांचा तिरपा गुणाकार करून घ्यायचा. बघा तीन दशाला तशी लिहायचे. आता बघा या तीन ना या तीन ला गुणायचं, तीन गुणिले तीन, अधिकचं चिन्ह आहे म्हणून अधिकचं चिन्ह जशाला तसं लिहायचं. आता या चार न या पाच ला गुणायचं, चार गुणिले पाच भागिले दो छेदांचा गुणाकार करायचा, म्हणजे चार गुणिले तीन बरोबर. बघा काय येते, तीन अधिक तीन त्रिक नऊ अधिक चार गुणिले पाच किती येते, वीस भागिले बारा, म्हणजेच तीन अधिक एकोणतीस भागिले बारा. ठीक आहे. मग आता काय आलं बघा, या याच्या खाली छेद काही नसते म्हणजे काय असते, एक छेद असते. मग बार त्रिक छत्तीस, मग बारा गुणिले तीन, अधिकचं चिन्ह आहे म्हणून अधिकचं चिन्ह लिहायचं. त्याच्यानंतर एक गुणिले एकोणतीस, एक गुणिले एकोणतीस भागिले छेदांचा गुणाकार एक आणि बाराचा गुणाकार एक गुणिले बारा. मग काय आलं मित्रांनो बघा, बार त्रिक छत्तीस अधिक एक गुणिले एकोणतीस म्हणजे काय, एकोणतीस भागिले बारा. मग बघा एकोणतीस आणि एक तीस, तीस आणि पाच पस्तीस, पस्तीस आणि तीस पासष्ट, म्हणजेच पासष्ट भागिले बारा हे आपलं उत्तर आलेलं आहे मित्रांनो. आता बघ, चला आपण दुसरं एक गणित बघूया. त्याच प्रकारचं गणित आहे. यामध्ये तीन पूर्णांकयुक्त अपूर्णांक आपल्याला दिलेले आहेत. तर बघा, तर ठीक आहे. आता बघा हे गणित आपल्याला दिलेलं आहे. याच्यामध्ये तीन पूर्णांकयुक्त अपूर्णांक आपल्याला दिलेले आहेत. दोन पूर्णांक एक छेद सहा अधिक चार पूर्णांक दोन छेद तीन अधिक एक पूर्णांक दोन छेद तीन यांची बेरीज आपल्याला करायची. तर बघा मित्रांनो, आता पहिल्यांदा याचा आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे तर याचा आपल्याला अपूर्णांकात रूपांतर करून घ्यायचं. बघा दोन पूर्णांक एक छेद सहा याला कसं लिहायचं, दोन अधिक एक छेद सहा असं लिहून घेऊ शकतो आपण. अधिक याला कसं लिहायचं, चार अधिक दोन छेद तीन. त्याच्यानंतर कोणतं चिन्ह आहे? अधिकचं आहे, मग अधिकचं चिन्ह लिहिलं. मग काय करायचं? एक अधिक दोन छेद तीन. मग काय करायचं मित्रांनो बघा, दोन अधिक चार अधिक एक पूर्णांकांची काय करायची? बेरीज करून घ्यायची. दोन अधिक चार किती होतात? सहा. सहा अधिक एक किती होतात? सात. सात अधिक एक छेद सहा अधिक दोन छेद तीन अधिक हे दोन छेद तीन. ठीक आहे, बरोबर सात अधिक एक छेद सहा. आता बघा या दोन अपूर्णांकामध्ये बघा यांचा छेद कसा आहे? समान आहे. मग याला आपण असं लिहू शकतो, यांचा छेद खाली जशाला तसा घ्यायचा आणि अंशाची काय करायची? बेरीज करायची. मग दोन अधिक दोन किती होतात? चार. आणि छेद जशाला तसा खाली घेऊन टाकला आपण. मग आता सात अधिक, आता यांचा छेद समान आहे का? नाही. मग यांचा गुणाकार करायचा, तिरपा गुणाकार करायचा. एक गुणिले तीन किती होतात? बघा एक गुणिले तीन अधिक सहा गुणिले चार, सहा गुणिले चार भागिले छेदांचा गुणाकार सहा गुणिले तीन. मग काय आलं मित्रांनो? सात अधिक तीन गुणिले तीन तीन येतात, अधिक साईन चौक चोवीस म्हणजे चोवीस अधिक तीन किती झाले? सत्तावीस झाले. सत्तावीस भागिले किती झालं? अठरा. यांची काटाकाटी होती का मित्रांनो? आता बघा तीन तीन सख अठरा, तीन नऊ सत्तावीस, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, म्हणजेच काय आलं उत्तर? सात अधिक तीन छेद दोन. म्हणजे यांचं याचं उत्तर बघा सात अधिक तीन छेद दोन म्हणजे सात पूर्णांक तीन छेद दोन हे पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये याचं उत्तर आलेलं आहे. आणि याला आता आपण अपूर्णांकामध्ये करू. बघा सात अधिक तीन छेद दोन म्हणजेच काय? सात गुणिले दोन चौदा अधिक याच्या खाली काही नसते, म्हणजे एक नाही या तीन ला गुणायचं, एक गुणिले तीन किती झाले? तीन भागिले दोन म्हणजे सतरा भागिले दोन असं याचं उत्तर आलेलं आहे.
तर सहावं गणित
मित्रांनो आपण घेऊ पाच पूर्णांक तीन छेद दोन अधिक दोन पूर्णांक चार छेद तीन हे गणित आपल्याला करायचं आहे मित्रांनो. बघा कसं करायचं, हे काय करायचं बघा, पाच पूर्णांक तीन छेद तीन ला कसं लिहायचं? पाच अधिक तीन छेद दोन. ठीक आहे. त्याच्यानंतर अधिकचं चिन्ह आहे तर अधिकचं चिन्ह जशाला तसं घ्यायचं. त्याच्यानंतर दोन पूर्णांक चार छेद तीन ला कसं लिहायचं? दोन अधिक चार छेद तीन. मग बघा या पूर्णांकांची काय करायची? बेरीज करायची. पाच अधिक दोन किती होतात? सात होतात. अधिक तीन छेद दोन अधिक चार छेद तीन. मग बघा सात अधिक तीन यांचा छेद समान आहे का? नाही, म्हणून यांचा तिरपा गुणाकार करायचा. तीन गुणिले तीन अधिक दोन गुणिले चार, दोन गुणिले चार भागिले दोन गुणिले तीन किती होतात? सहा होतात. म्हणजेच सात अधिक तीन त्रिक नऊ अधिक चार दुने आठ भागिले सहा, म्हणजे काय आलं? सात अधिक नऊ आठ सतरा छेद सहा, म्हणजे याचं उत्तर आलं आहे सात पूर्णांक सतरा छेद सहा. हे पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये याचं उत्तर आलं. आता आपण याला अपूर्णांकामध्ये करू शकतो. बघा, सहा गुणिले सात किती होतात? सहा गुणिले सात अधिक याच्या खाली काही नसते म्हणजे काय असते? एक असते. एक गुणिले सतरा, एक गुणिले सतरा भागिले छेदांचा गुणाकार एक गुणिले सहा, साई साती बेचाळीस अधिक सतरा भागिले सहा, म्हणजे बघा बेचाळीस आणि सात एकोणपन्नास, एकोणसाठ भागिले सहा. ठीक आहे. बघा याचं मग उत्तर काय आलेलं आहे? एकोणसाठ भागिले सहा हे याचं उत्तर आलेलं आहे.